हॅलो, तर काही सवयी आपल्याला एवढ्या खराब लागलेल्या असतात ना, आपल्या एवढ्या अंगवळणी पडलेल्या असतात की आपण कितीही ठरवलं तरी त्या अजिबात सुटत नाहीत आणि आपलं सबकॉन्शियस माइंड ते सोडून पण देत नाही. आता माझ्यासाठी जसं तुम्हाला सांगते, तर तुम्ही इथे बघू शकता मला किती सारे स्पॉट्स आले. तर मध्ये माझे बी ट्वेल्वचं इंजेक्शन झाले होते, त्याच्यामुळे मला ही रिॲक्शन झाली ती पिंपल्स येणं. पण ठीक आहे, पिंपल्स आलं, पण पिंपल्स आल्यावर माझी घाण सवय काय की त्या पिंपल्सला सारखं असं हात लावणं. आता एका ठिकाणी हात लावलं की काय होतं की ते तो हात सगळीकडे फिरतो आणि सगळीकडे इन्फेक्शन होतं, कारण ती जागा तर ऑलरेडीच इन्फेक्टेड असते, त्याच्याजवळ तर लगेचच इन्फेक्शन होतं. करंटचं आता माझं एक्झाम्पल सांगते. इथे बघू शकता मला पिंपल आलाय आणि त्याच्या अराउंडची जागा कशी रेड रेड झाली आहे. हे कशामुळे झालं तर मी तिथे सारखा हात लावल्यामुळे. तुम्हाला पण अशी कोणती सवय आहे का जी सोडायची पण अजिबात सुटत नाही, इनडिरेक्टली तुम्ही करताच? मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना मी तुम्हाला सांगितलं की कसे आपण हात लावल्यानंतर पिंपल्स पसरतात सगळीकडे. आता त्याचा अजून एक लाईव्ह एक्झाम्पल तुम्हाला देते. Look at this, this one and this one. अक्षरशः कहर.